Bangale family Ajay आणि शकुंतला. बंगाळे फॅमिली अजय आणि शकुंतला.
मम्मी, पराठे काय चांगले झाले नाहीत.
अरे असं तोंडावर बोलायचं नसतंय. तुझी बायको आली ना मग समजेल तुला. पप्पा बघ कसं गपचीप जेवत्यात.
बंगाळे फॅमिली तुम्ही जिंकलाय. या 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 मंचावरती या.
बघा गाईज, मम्मी सगळ्यात आधी रेडी होऊन बसल्या बघा.
सिया रेडी झालेले आहेत एकदम मस्त.
चला तर फ्रेंड्स, आता वाजलेत तर दुपारच्या दोन आणि आता आम्ही निघालोय जिथं आम्हाला जायचं होतं. तर फायनली मी आता सांगून टाकते की आम्ही कुठं चाललोय. आम्ही चाललोय सेटवरती शोच्या कोणत्या. तर हसताय ना, हसायलाच पाहिजे. आम्हाला निलेश साबळे सरांनी इन्व्हाइट केलेलं आहे आमच्या पूर्ण फॅमिलीला आणि त्यासाठी आम्ही चाललेलो आहे त्या शोमध्ये. आणि खूप महत्त्वाचा आणि खूप स्पेशल दिवस आहे की आपल्याला शोवर इन्व्हाइट केले आणि त्या शोचा पार्ट होणार आहे आपण. तर खूप छान वाटते. आणि तर vlog कंटिन्यू बघत राहा, तिथलं पण तुम्हाला दाखवणारच आहे. आणि आता सगळे आम्ही रेडी होऊन चाललोय बघा, गाडी काढतायत ते. सिया विहान, सिया इकडे बघ, विहान इकडे बघ, बाय. तर चला आता तिथं गेल्यावर दाखवते. चला तर फ्रेंड्स, आता आम्ही पोहोचलोय.
हा मैदान मोठं आहे,
सेटसाठी एवढंच जागा लागते, म्हणजे सेटचं छोटी जागा सेटचं म्हणजे शूटिंगचं काम होतच नाही.
लागते जात सामान ठेवायला करायला.
तर सेट असेल तिथं मोठी जागा, मोठा परिसर, या सगळ्या गोष्टी लागतातच.
मुला इकडे
चला तर मी तुम्हाला बॅक कॅमेरा दाखवते. विहानकडे एक बघावं लागते सारखं सारखं मला.
किती वाजले आता रे?
वाजलेत बघा सव्वा चार.
सव्वा चार. दोन अडीचला आम्ही निघालो होतो आणि सव्वा चार वाजले. म्हणजे आम्ही काय खाल्लं नव्हतं ना, तर खात पीत वगैरे आलोय, त्यामुळे एवढा वेळ झाला, नाही तर लवकर आलो असतो. प्लस मुलं तुम्हाला तर माहितीच आहे. आणि तुम्हाला आता मी बॅक कॅमेऱ्याने सेट दाखवते. म्हणजे आम्ही आत्ताच जस्ट गाडीतून उतरलो, इथेच गाडी लावली आहे आणि अजून आम्ही आतमध्ये जायचं आहे. तर एंट्रन्स कुठून आहे आम्हाला माहीत नाही, तर फोन करून विचारून बघणार आहे. तर तुम्हाला आता फक्त इथला आजूबाजूचा परिसर तुम्हाला मी दाखवते. तर हे बघा, हे सगळं सेटचं सगळं सामान आहे आणि ही एक बिल्डिंग आहे आणि ही एक बिल्डिंग आहे. आता कुठनं एंट्रन्स आहे काय माहीत. इकडे ओळीने व्हॅनिटी व्हॅनिटी पण उभे आहेत त्यांच्या.
भरपूर कास्ट आहे. चला हवा येऊ द्याची टीम पण असणार आहे आणि बघूया आता कोण कोण आम्हाला भेटते.
हा हा भाऊ कदम. हा
आणि खूप छान वाटायला लागले आत्ताच जरा.
तर कुठल्या सेटवर जाण्याचा हा सेकंड टाइम आहे, कारण ह्या आधी अजय ज्या सिरियलमध्ये होता कलर्स मराठीच्या जीव झाला वेडा जीव झाला येडा पिसा, त्या सेटवर आम्ही गेलो होतो, कारण आपला अजय तिथेच त्या सिरियलमध्ये होता.
सिरियल मध्ये.
त्यामुळे मग आता सेकंड टाइम चला, हे हसताय ना, हसायलाच पाहिजे, ह्या सेटवर आपण आलोय. तर आता बघूया काय काय एक्सपिरियन्स तुम्हाला आतमध्ये गेल्यावर दाखवतेच. तर
आणि आणखीन एक ॲक्च्युली लास्ट इयरला लास्ट इयरला ना नाही, ज्यावेळेस टिकटॉक होतं ना त्यावेळेस निलेश सरांचाच एक शो होता लाव रे तो व्हिडिओ, त्याच्यामध्ये पण आपले व्हिडिओ सरांनी
हा त्यात हा अजयचा.
हा
पब्लिश केले होते. आणि ह्या नवीन सिरियलमध्ये आपल्याला
होय,
परत बोलवलं भेट.
सरांशी प्रत्यक्षात भेटायचा योगायोग
भेट होणार आहे. हा,
तेव्हा व्हिडिओ थ्रू भेटलेलो, आता स्वतः स्वतः.
आला.
आता स्वतः त्यांनी इन्व्हाइट केले, तर खूप मोठी गोष्ट आहे.
प्रत्यक्ष भेट भेट होणार आहे.
आणि आता आतमध्ये जाऊन आपण त्यांना भेटूया, चला.
थांब थांब थांब.
हा, ओके. इथं हो हो. हा, दुसरी गोष्ट, इथं कोण कोण?
बात है. अच्छा, म्हणजे तुम्ही सुद्धा तुमच्या परमिशन मध्ये आहात.
हसताय ना, हसायलाच पाहिजे.
आणि मंडळी, आता बघूयात पुढच्या फॅमिलीचे रील्स. बंगाळे फॅमिली, अजय आणि शकुंतला.
मम्मी, पराठे काय चांगले झाले नाहीत.
अरे असं तोंडावर बोलायचं नसतंय. तुझी बायको आली ना मग समजेल तुला. पप्पा बघ कसं गपचीप जेवत्यात.
वा वा.
एक नंबरचा खोटारडा माणूस आहे.
अगं ऐक तर.
मला काहीच ऐकायचं नाहीये, मला राहायचं नाहीये तुमच्या सोबत आता.
का ग, काय झालं?
अहो, यांची दुसरी सेटिंग आहे.
तुला कसं माहित?
मला माझ्या बॉयफ्रेंडने सांगितलंय.
सोचता हूँ कि मेरी आंखों ने क्यों सजाए थे प्यार के सपने, सोचता हूँ कि मेरी आंखों ने।
वा वा वा.
अहो ऐका ना, माझं एक काम करणार? अहो माझी ना लिपस्टिक संपली, जरा शेजारणीकडून आणून द्या ना.
लगेच घेऊन येतो.
काय झालं?
अगं, शेजारणीकडे तीन शेड होती, पहिला दाखवून या म्हणली.
मग कुठं आहे?
वा वा, कमाल कमाल. तर आता बघूयात तीन कुटुंबांपैकी कोण जिंकणार आहे. आपण परीक्षकांना विचारूया.
हे सगळे चांगले आहेत.
होय दादा, हो.
आता आम्हीच कन्फ्युज झालो. ज्या आता फक्त आपण ग्रेड वाईज फक्त म्हणतात उन्नीस बीस म्हणतो आपण, त्यापैकी तिसरी फॅमिली आता शेवटी शेवटची.
हा, खरंय, जिंकलेले आहे. वा वा, म्हणजे बंगाळे फॅमिली तुम्ही जिंकलाय. या या या, मंचावरती या या या. नमस्कार आई, नमस्कार. या. पडू नका, पडू. वा, ही पण आली का? वा, ये इथे बाळा. आणि तिकडे द्या माईक. कधीपासून करतोस तू मित्रा हे सगळं?
मी सात वर्ष झाले टिकटॉकपासून करतोय.
वा वा वा, अरे वा, क्या बात है.
त्याच्या अगोदर सिरियलमध्ये होतो. कलर्स मराठीलाच होती सिरियल. शिव झाला वेडा पिसा.
अरे वा वा, आईनं द्या. आई फार कमाल होत्या. काय कमाल तुम्ही पहिला ते तुमच्या रील मधले एक्सप्रेशन होते. अगं असं तोंडावर बोलायचं नसतंय. पप्पा बघ कशी जेवायला लागले आता. पप्पा कुठे? एवढे एवढे दहशत कधी पप्पा आलेच नाही.
घर बांधायचं चालू आहे.
अच्छा,
मग त्यामुळं आणि घरात आमच्या दोन मांजरं पण आहेत.
बर,
तिकडं आमच्या शेतात पण मजदूर काम चालू आहे आणि घरात पण आपली दोन पिल्ले ते सोडून येत येता येत नाही.
हा, खरंय खरंय.
तर म्हटलं आता त्यांनी म्हटलं तुम्हीच जाऊन या.
हे सगळं सांगायचं, हे सगळं सांगायचं आहे खरी दहशतच नाही, पण गंमत फार चांगलं केलं.
तर आता काय नाही, तसं नसतंय. त्यांना पण आम्ही पहिलं घेतोय प्राधान्य आणि या तुम्ही पण आता आपण कसं कॉमेडी करतोय आणि जगाला हसवायचं काम, थोडंसं स्माईल त्यांच्या तोंडावर येते ना, चांगली गोष्ट करते, तर तुम्ही पण या आमच्या संग, असं आमचं असतंय काय.
हा, खरंय, चांगलं करता तुम्ही, चांगलं करता. वा वा, फार छान करता, छान. या वा वा, या पुढे.
नाही, तुम्ही फार छान करता आणि तुम्ही सांगलीचे आहात. मी सांगलीचं जावई आहे हे सगळ्यांना मला सांगायला आवडेल, बऱ्याच लोकांना माहिती आहे. अं, कारण माझी बायको सांगलीचीच आहे, गौरी सहस्त्रबुद्धे असं तिचं नाव आहे. आणि सांगलीच्या वसंतदादा पाटील कॉलेजमध्ये ती आयुर्वेदिक कॉलेजला शिकली आहे. आणि माझी पण पोस्टिंग होती सांगलीच्या आसपास, दानोळी, तुमचं जे गाव आहे दानोळी, त्यासारखं गप्पा मारताय.
आणि आपल्या अजून एकदा आयकॉनला तुम्ही जात होता, मी बघायसाठी थांबलेलो तेव्हा आणि तेव्हा मॅम पण होती सोबत.
हा, ओ अरे वा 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 वा. नाही पण फार छान, नाही खूप चांगलं करता तुम्ही, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.
चार ते पाच वर्ष झाली त्या गोष्टी.
आणि तुम्ही आम्हाला ही संधी दिल्याबद्दल thank you so much.
तुम्हालाही thank you so much.
हो.
त्याच्यामध्ये पण तुम्ही आधीचे व्हिडिओ सिलेक्ट केले होते, खूप छान वाटलं आम्हाला.
आता
ही एक्सपर्ट आहे, टायमिंग वरती एक्सप्रेशन दिले. आतापर्यंत शांत होती, अचानक मी म्हणलं ते ही शांतच आहे, अचानक बघते तर हसते.
तर गाईज, त्यांनी पण बघतात ब्लॉग, कसे वाटतात ब्लॉग?
ह्या दोघांची काय वेगळीच मस्ती चालू आहे बघा स्टेजवर, ऑन स्टेज सिया विहानची.